नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कांद्यामध्ये अधिक उत्पन्न घ्यायचं आहे तर 4 जे स्तंभ आहे ते अतिशय महत्वाचं आहे. त्या 4 स्तंभांविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. कांद्यामध्ये टिकायचं असेल तर नियोजन खूप महत्वाचं आहे, कारण 3 महिन्याचं हे पीक आपल्याला अधिक उत्पन्न देऊ शकतं, पण त्यामध्ये जर नियोजन चुकलं तर सगळ्याच गोष्टी कोलमडू शकतात. म्हणून अतिशय व्यवस्थित नियोजन करणं गरजेचं आहे. त्यासाठी या 4 गोष्टी जर तुम्ही हाताळल्या आणि व्यवस्थित या गोष्टींचं नियोजन केलं तर नक्कीच भरभक्कमरित्या तुम्ही उत्पन्न घेऊ शकतात. तर यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आहे, आपल्याला जी पहिली गोष्ट करायची ती म्हणजे बीजाची निवड अतिशय व्यवस्थितरित्या करायची आहे. आता अतिशय सोपी म्हण आहे मराठी भाषेत, ती म्हण म्हणजे जे जसं पेरलं तसं उगवतं. याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे आपण ज्या बियाचा वापर करणार आहोत तसंच कांद्याचं उत्पन्न आपल्याला भेटणार आहे. म्हणून कुठल्या बियाचा आपण वापर करायचा ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. खरीप कांद्यासाठी, त्याच्यानंतर रांगड्या कांद्यासाठी किंवा रब्बी हंगामामध्ये उन्हाळा कांद्यासाठी, सगळ्या कांद्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे बियाणे वापरलं जातं. याच्या मागचं महत्वाचं कारण म्हणजे त्याच्यातली असलेली टिकाऊ क्षमता, त्याच्यातला असलेला कलर आणि त्याच्यातली असलेली जी फोटोसिंथेसिसची प्रक्रिया असल्यामुळे त्यातली जी इम्युनिटी आहे ती इम्युनिटी किती स्ट्रॉंग आहे, म्हणजे रोगाला ते पीक जे आहे ते किती बळी पडतं, त्याच्यानंतर त्याच्यातून आपण किती जास्त प्रमाणात उत्पन्न घेऊ शकतो, हे सगळ्या गोष्टी मॅटर करतात. आपण ज्या बियाची निवड करतो त्या बियाण्यावरती डिपेंड असतं. म्हणून प्रत्येक हंगामानुसार आपण जे असतं ते वेगवेगळं बियाणं वापरत असतो. आपल्याकडे जर साधारण नाशिक जिल्ह्यात बघायला गेलं तर आपण सहजरित्या म्हणतो की आम्ही लाल कांद्याचं बियाणं आम्हाला पाहिजे किंवा उन्हाळ कांद्याचं बियाणं पाहिजे, उन्हाळ कांद्याचं रोप पाहिजे किंवा लाल कांद्याचं रोप पाहिजे. याच्या मागचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे हंगामानुसार पिकांची जी क्षमता आहे ती बदलत असते. उन्हाळ कांदा हा आपण साठवून ठेवतो, त्याचा वापर आपण पुढच्या 4-5 महिने टिकवून नंतर मार्केटमध्ये आणतो. लाल कांदा लगेच 8 दिवसामध्ये मार्केटला जातो. मग या दोन्ही गोष्टी वेगवेगळी फॅक्टर्स आहे, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न भेटलं पाहिजे. त्याची जी फोटोसिंथेसिसची प्रक्रिया ती अधिक तीव्र असली पाहिजे. जर ती असली तर पिकाची ऑफकोर्स इम्युनिटी स्ट्रॉंग असेल आणि इम्युनिटी स्ट्रॉंग असली तर ते रोगाला जास्त बळी पडणार नाही. म्हणून एकूणच सहज सांगता येतं की जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यापासून आपल्याला कुणीही रोखू शकत नाही, जर आपण व्यवस्थितरित्या चांगली बियाण्याची निवड केली तर. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अतिशय महत्वाची आहे, खताचं व्यवस्थापन आणि जमिनीचं जे माती परीक्षण आहे त्या दुसऱ्या क्रमांकाची गोष्ट आहे. आता जमिनीमध्ये जर माती परीक्षण आपण केलेलं नसलं तर आपल्या जमिनीमध्ये कशाची कमतरता आहे ही गोष्ट आपण कधीच ओळखू शकत नाही. फॉर एक्झाम्पल, जमिनीचा जो कार्बन आहे तो वाढवा असतो, जमिनीमध्ये ऑक्सिजन नसतो किंवा पोटॅशची कमतरता असते, नायट्रोजनची कमतरता असते किंवा एखादा पॅनल खूप जास्त असतो आणि बाकीची गोष्ट खूप कमी असते. मग यांचा समतोल आपल्याला आपलं पीक घेताना साधता येत नाही. जर आपल्या जमिनीत कशाचं किती कमतरता आहे किंवा किती जास्त मात्रा आहे ही गोष्ट कळली तर आपण ती गोष्ट टाळून दुसरी गोष्ट वाढवू शकतो, जेणेकरून एक अतिशय व्यवस्थित जे मॅनेजमेंट आहे खताच्या बाबतीत ते आपण इथं करू शकतो. जर आपल्याला जमिनीबद्दल माहित असेल तर खत व्यवस्थापन अगदी सोप्या विषय आहे. आता खत व्यवस्थापनचा विचार करताना NPK, कांदा पीक म्हटलं की NPK, nitrogen, phosphorus आणि पोटॅशियम. मराठी भाषेत सांगायचं म्हटलं तर नत्र, स्फुरद आणि पालाश या तिन्ही गोष्टी अतिशय महत्वाच्या आहे. या तीन गोष्टींवरती जर आपण फोकस केला, त्यासोबत सल्फर आणि सिलिकॉन या दोन महत्वाच्या गोष्टी आहे आणि मायक्रोन्युट्रिएंट ह्या पाला पाचोळा किंवा आपण जे ऑर्गॅनिक खत म्हणजे जे नॅचरली खत जमिनीला उपलब्ध होतं याच्या मार्फत जे मायक्रोन्युट्रिएंट्स आहे किंवा मिनरल्स आहे जे जमिनीला पाहिजे असतात ते सहजरित्या भेटून जातात. तिसरी महत्वाची गोष्ट आहे पाणी व्यवस्थापन. आता पाणी व्यवस्थापनाचा विचार केला तर पाणी कधी देणं आणि कधी न देणं या दोन गोष्टी कुठल्याही पिकामध्ये महत्वाच्या असतात. जेव्हा आपल्याला वाटतं आपलं पीक आपल्याला सिग्नल देतोय की मला पाणी पाहिजे, त्यावेळेस पाणी दिलं पाहिजे. आणि महत्वाच्या ठिकाणी म्हणजे कांद्याचा विचार केला तर कांदा जेव्हा काढणीला येतो तेव्हा जर आपण अधिक चांगला ताण दिला तर तो कांदा लवकर काढणीस येतो. मग ही गोष्ट शेतकऱ्याला माहितीच असते, पण त्या गोष्टीवर भर देणं अतिशय गरजेचं आहे. जर जास्त पाणी दिलं आणि कमी पाणी दिलं तरी ह्या दोन्ही आपल्यासाठी तोट्याच्या बाजू आहे. म्हणून या दोन्ही गोष्टी लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी इथं पाणी व्यवस्थापन करणं अतिशय गरजेची आहे. त्यानंतर चौथी आणि अतिशय महत्वाची गोष्ट, नवीन तंत्रज्ञानाची जुगाड शेतकऱ्यांनी इथं केली पाहिजे. आता नवीन तंत्रज्ञानामध्ये शेतकऱ्यांना मशागत म्हणजे शेतीची मशागत करण्यापासून तर कांदा उपटण्यापर्यंत म्हणजे हार्वेस्टिंग करण्यापर्यंत ज्या काही गोष्टी शेतकरी वापरतो त्या सगळ्याच गोष्टी वापरणं गरजेचं आहे. त्यामध्ये आता शेतकरी आधी निंदणी खुरपणी करायचा तर ते टाळून आता शेतकरी तणनाशकाचा वापर करतो, जेणेकरून शेतकऱ्याला सोपं झालंय. आजकाल फंगायसाईड चांगल्या दर्जाचे आले, इन्सेक्टिसाइड चांगल्या दर्जाचे आले, त्याचे तोटे आणि फायदे खूप आहेत, त्या गोष्टी तो आज आपला टॉपिक नाहीयेत. पण ह्या गोष्टींचा वापर करून नवीन आधुनिकतेची जोड घेऊन शेतकऱ्याला शेती करणं सोपं झालंय आणि त्या शेतीसोबत कांदा पीक घेणं सुद्धा सोपं झालंय. म्हणून आधुनिकतेची आपण जोड घेतली पाहिजे, नवीन तंत्रज्ञानाचा वापर शेतीमध्ये जास्तीत जास्त केला पाहिजे, जेणेकरून मॅनपॉवर कमी लागणार आहे. जे आता मॅनपॉवर म्हणजे माणसांचा विचार केला तर माणूसबळ उपलब्ध नाहीये, मग अशा परिस्थितीमध्ये शेतीमध्ये तग धरणं ही महत्वाची गोष्ट आहे आणि त्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा जुगाड आणि त्याचा वापर करणं ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. मी सांगितलेल्या चारही गोष्टी शेतीमध्ये अतिशय महत्वाच्या आहे. या चारही गोष्टींचा वापर करा आणि सुलभतेने शेती करा आणि कांदा पिकात जास्तीत जास्त उत्पन्न घ्या. Stay tuned.